तुमच्याकडून सेंड झाले.
आले ना.
कमी करून काय नाही.
डायरेक्टली गरम कढ़ैया के ऊपर तेल के ऊपर छोड़ना, भाजना, फ्राई करना, बन के तैयार। डायरेक्टली ये तेल पे छोड़ेंगे मैम, दो मिनट में तैयार होता है, ऐसा वो खाने के लायक मैम।
ही आतुरता प्रत्येक लोकांची असते. आपल्याला पुऱ्या मुंबई ठाण्यामध्ये सर्वात एक नाटक कला करतात त्यांचं पूर्ण आपण सिंधुदुर्गामध्ये लाईव्ह दाखवतो आणि आज प्रत्येक कलाकारांचं सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जे ठाण्यामध्ये नाटक होतं ते सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आपल्याला दिसतं. खरंच हे कलाकार पण हे भाग्यवान आहात, कारण आपण महाराष्ट्रामध्ये ठाण्यामध्ये नाटक करता आणि महाराष्ट्रामध्ये नाटकाचं पूर्ण प्रेक्षकांना दिसत असतं. हे एकमेव असं व्यासपीठ आहे ठाण्यामध्ये, हे फक्त दिलीप बारटक्के साहेबांचंच व्यासपीठ आहे, अन्यथा कुठेही असं व्यासपीठ मिळणार नाही की आपण महाराष्ट्रामध्ये आपण लाईव्ह बघू शकतो. असं एकमेव व्यासपीठ म्हणजे कोकण महोत्सव ठाण्यामधला सावरकर नगरमध्ये. आता सात वाजता या ठिकाणी कोकण आपल्या नाटकाला सुरुवात होणार आहे आणि थोड्यात एक महान असं आपण या ठिकाणी नाटक या ठिकाणी सुरुवात करणार आहे. हे नाटकाचे आपल्याला ज्याने हे नाटक लिहिलेलं आहे सर्वांचे लाडके परिचयाचे दादा कोनसकर यांनी हे नाटक लिहिलेलं आहे. प्रत्येक पूर्ण स्क्रिप्ट ही दादा कोनसकरने लिहिलेली आहे. आपण खरंच त्यांना सलाम ठोकायला पाहिजे. प्रत्येक नाटक दादा कोनसकर एक वेगळं देऊन जातो, प्रत्येक नाटक करतो काही ना काही त्यामध्ये वेगळे पण असतं. असं हे आता थोड्याच वेळाने सात वाजता या ठिकाणी नाटकाला सुरुवात होणार आहे. मंगळागौरी असं एक महान दशावतार नाटक या ठिकाणी थोड्याच वेळात सुरुवात होणार आहे. धन्यवाद.
आम्ही चालू केलं तर आमचं बाट लावून घ्यावं जावं. काय नक्की घेतलं गाडी की कार?
तुमका होय ना आयफोन.
किती घेताय का प्रिंटचे?
साडेतीनशे.
साडेतीनशे.
कॉटन.
हा,
कॉटन आहेत.
कॉटन टी शर्ट कॉटन.
टी शर्ट कॉटनचे आहेत.
हा ते हा
हा, एक वर्षापासून डबल एक्सेल पर्यंत.
मग टी शर्ट आपले असणार ना?
हा, सगळं आमचाच आमचा सगळं आमचा.
हा, सगळं तुमचंच.
हे सगळं प्रिंट दिलेले आहे त्याच्यामध्ये कॅटलॉग मध्ये जे पा
म्हणजे टी शर्ट पण तुमचं आणि त्या त्याची प्राइस सगळ्याची मिळून साडेतीनशे.
साडेतीनशे टोटल.
ओके. ते बघा, ते प्रिंट आउट करताय ते. आता आपण बघूया त्या टी शर्ट वर कशी ती प्रिंट येते.
साडेतीनशे साडेतीनशे
फक्त पाच मिनिटामध्ये प्रिंट काढून भेटते.
त्याचे पाचशे रुपये कस्टमाइज. ते दोन दिवसांनी मिळतात. हा, एका मुलाने नेली आता, एका मुलाने नेली आता, ह्यांच्या समोरच आहे.
हम्म. कशाचे पाचशे रुपये बोलताय तुम्ही?
कस्टमाइज करून, म्हणजे तुमची डिझाईन असेल आणि तुम्हाला आमच्याकडून प्रिंट करून घ्यायची असेल तर पाचशे रुपये कॉटन वरती.
म्हणजे तर त्याचे पाचशे रुपये.
ते आता साडेतीनशे.
काय काय करता तिथे? कशासाठी ठेवलं? सुकण्यासाठी? जरा वेळ पाच मिनिटं थोडं थोडंसं थंड होण्यासाठी.
पाच मिनिटं थोडा थंड होण्यासाठी.
पाच मिनिटामध्ये छान अशी प्रिंट काढून झालेली आहे आणि याची किंमत असणार आहे फक्त साडेतीनशे रुपये. ठीक आहे.
आमचा इन्स्टावरती पेज आहे, Watrad dot com.
हा, Watrad dot com इन्स्टावर page आहे, फॉलो करा. आणि जर असा नंबर हवा असेल तर इथे नंबर पण दिलाय. चला.
आहे ना, वन एटीला पूर्ण दिवसभर लावा तुम्ही. कापूर टाका, ॲरोमा असेल, ऑइल असेल ना, तर ते पण डिरेक्टली याच्यावरती टाकू शकता. याचा पण स्मेल तुम्हाला पूर्ण घरभर करणार. वेगळे फ्रेग्रन्स वगैरे आहेत त्यामध्ये. मोगरा आहे, चाफा आहे, पारिजातक आहे, लॅव्हेंडर आहे, अं, वेगळे फ्रेग्रन्स आहे त्यामध्ये. हा एकशे वीसचा आता शंभरला येईल तुम्हाला. ट्वेंटी फाय एम एल आहे. बाहेर तुम्हाला प- दहा एम एलचं शंभर अं, ह्याला मिळतं, शंभरला मिळतं. हे पंचवीस एम एलचं आहे.
मंडळ यांच्या विद्यमाने हा कोकण महोत्सव आयोजित करण्यात येतो आहे. या कोकण महोत्सवाचे आमचे आधारस्तंभ, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आमचे आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली हा कोकण महोत्सव आयोजित करण्यात येतो आहे. या कोकण महोत्सवाचे आयोजक सन्माननीय
कितीला आहे?
ठाणे महानगरपालिका गटनेते दिलीपजी बारटक्के साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली हा कोकण महोत्सव आयोजित करण्यात येतो.
सहाशे पन्नास. सहाशे पन्नास.
खरोखर हा कोकण महोत्सव सतत अठरा वर्ष या कोकण महोत्सवाला आज पूर्ण झाली. आज आपल्याला सांगायचं म्हणजे आज आनंद होतो आहे. आपण हा कोकण महोत्सव आपण ठाण्यात पाहत नसून पूर्ण महाराष्ट्रामध्ये याचं प्रेक्षकन आपण पाहत आहात. आज या ठिकाणी जे दशावतार या व्यासपीठावरून जी कला करतात ते सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये प्रत्येक घरोघरी आपण त्याचं प्रेक्षकन पाहू शकतो. जेणेकरून या कोकण महोत्सवाचे पूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यात लाईव्ह करण्यात आलेलं आहे. त्यामुळे या कोकण महोत्सवाचं एक मोठं भाग्य आपल्याला सर्व कोकणवासियांना मिळालेलं आहे. जे कलाकार या व्यासपीठावर काम करतात ते आपले सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आपले लोक कलाकार ज्यांचं आपण कुठे पाहू शकत नाही ते आपण घरोघरी दशावतार नाटक पाहू शकता. पूर्ण महाराष्ट्रामध्ये या कोकण महोत्सवाचा प्रसारित झालेला आहे. या महाराष्ट्रामध्ये एकमेव कोकण महोत्सव म्हणून याचे सांस्कृतिक कला क्रीडा या असल्यामुळे या सांस्कृतिक आपण या कार्यक्रमाचा सगळ्यांनी नोंद घ्यायचा आहे. थोड्याच वेळात या ठिकाणी जय हनुमान दशावतार नाटक मंडळ या ठिकाणी थोड्या वेळात आपलं मंगळागौरी हे नाटक या ठिकाणी सादर करणार आहे. या नाटकाचे लेखक तसंच दिग्दर्शक ज्यांनी नाटक लिहिलं ते आमचे आदरणीय असे दादा कोनसकर, आमचे परमित्र म्हणून कित्येक वर्ष ते नाटक लिहितात आणि आज हे त्यांनी स्वतःहून एक नाटक लिहिलेलं आहे. अनेक त्यांनी पेन्सिलची नाटकं लिहिली, अनेक त्याने काल्पनिक नाटकं लिहिली, अशी अनेक नाटकं त्यांनी या ठिकाणी लिहून आपण या ठिकाणी दशावतार नाटकाचा आपला त्यांनी छाप एक केलेला आहे. तसंच या ठिकाणी लकी ड्रॉचं पण आपण या ठिकाणी कुपन महिलांना पुरुषांना काढायची आहेत आणि थोड्याच वेळात नाटक संपल्यानंतर आपण लकी ड्रॉचं आपण या ठिकाणी कुपन आपण हे करतो.
भजी, मसाले, मंचुरियन मसाले.
पन्नास रुपयाचा शंभर घ्या.
हो, कसं पॅकेट आहे?
शंभरला पॅकेट आहे.
शंभर रुपये.
तीन किलोला पुरतं ते. विदाऊट अजिनोमोटो, होममेड आहे ते.
होममेड.
पैठणी आहे, आपण न चुकता या पैठणीचा आपण यामध्ये महिलांनी भाग घ्यायचा आहे. बरोबर सात वाजता या ठिकाणी पैठणीला सुरुवात होणार आहे. आपण लक्षात ठेवा, उद्या पैठणीला या ठिकाणी आपण सर्वात जास्तीत जास्त महिलांनी या ठिकाणी पैठणीला यायचं आहे.
तुमच्याकडून सेंड झाले.
आले ना?
काय आहे?
चिकन खिमा.
काय?
चिकन खिमा.
चिकन खिमा. आणि हे काय?
वजरी.
वजरी.
डायरेक्टली गरम कढ़ैया के ऊपर तेल के ऊपर छोड़ना, बाजना, फ्राई करना, बन के तैयार। डायरेक्टली ये तेल पे छोड़ेंगे मैम, दो मिनट में तैयार होता है। ऐसा वो खाने के लायक मैम। घर पे आप बनाते हैं चकली मोदक, ये देखेंगे चकली मोदक कैसा बनाते हैं। साचा डालेंगे, फिर आपने ऐसा पीठ को लोड करेंगे और ये देखेंगे आप इसमें चकली मोदक कैसा बनाते हैं। घरगुती आइटम्स है, घर के लिए अच्छा अच्छी मैडम। सिर्फ प्रेस करने का है, दबाने का है। दबाएंगे सादा में आएगा और ये फिराएंगे डिजाइन में आएगा। ये डिजाइन चकली बनाते हैं। ये हल्का सा पुश करेंगे, खोवे का, मावे का, पीठ का, पेड़े मोदक, दाल का, तुअर दाल का, मूंग दाल का, उड़ीद दाल का। घर पे आप ऐसा सांडगा बरी बनाते हैं सब्जी सालन के लिए। तो बनाने का सिस्टम और तरीका मैडम ऐसी आता है सिर्फ।
ठाणा वेस्ट वीर सावरकर नगर येथे भरलेला हा मालवणी महोत्सव दोन तर वीर सावरकर नगर येथे भरलेला हा कोकण महोत्सव दोन नोव्हेंबरपर्यंत ही लास्ट डेट असणार आहे. टायमिंग असणार आहे संध्याकाळी सहा ते रात्री दहा वाजेपर्यंत. दशावतार नाटक जे आज तीस तारखेला आता चालूच होईल, म्हणजे आज तीस ऑक्टोंबर आहे, तर आज दशावताराचं नाटक दाखवणार आहे आणि उद्या एकतीस तारीख आहे, तर उद्या पैठणीचा खेळ होणार आहे. असे रोज रोज कार्यक्रम इथे होत असतात आणि त्याच्यानंतर लकी ड्रॉ काढला जातो, जिथे रोज म्हणजे महिलांना साडी आणि पुरुषांना शर्ट पॅन्ट असं गिफ्ट दिलं जातं. तर असा हा कोकणी महोत्सव वीर सावरकर नगर येथे भरवला गेलेला आहे. तर चला, हा छोटासा व्हिडिओ मी तुमच्याशी शेअर केलेला आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आई श्री भराडी देवी प्रसन्न आणि श्री स्वामी समर्थ.